नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, पुन्हा एकदा एक मस्त असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, सांगा, बिग बॉस हिंदी कुणाकुणाला आवडते? अहो मित्रांनो, एवढा मसाला असतो तुम्हाला सांगू त्यामध्ये. आता त्याची तारीख ठरलेली आहे मित्रांनो, पुन्हा एकदा सुरू होणार आहे बिग बॉस आणि याची जी थीम आहे ना ती पूर्ण हटके आणि वेगळी आहे. कधी आणि कुठं पाहता येणार नाही हेच तुम्हाला मी आता पुढं सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कुठेही जाऊ नका. मित्रांनो, जर बिग बॉस हा छोट्या पडद्यावरील सगळ्यात वादग्रस्त रियालिटी शो जरी असला तरी दरवर्षी या शोमध्ये मनोरंजनाचा एक चटका जो असतो ना तो हृदयामध्ये घुसत असतो आणि सर्वांना तो आवडत असतो. आता वेगवेगळे सेलिब्रिटी यामध्ये येणार आहेत, त्या सेलिब्रिटींची मी तुम्हाला इथं नावं सांगणार आहे. आता गेल्या काही दिवसांपासून हिंदी बिग बॉस लवकर फॅनसाठी येणार आहे, येणार आहे अशी चर्चा होती. अहो पण कधी येणार आहे हेच कुणाला माहीत नव्हतं. अखेर हिंदी बिग बॉसच्या 19व्या पर्वाचा पहिला प्रोमो नुकताच सोशल मीडियावर आता शेअर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, <clears throat> दरवर्षीप्रमाणे बिग बॉसच्या 19व्या सीझनचं होस्टिंगसुद्धा आपला जो सल्लूबा आहे की नाही तोच करणार आहे. आता प्रोमो लॉन्च होण्याआधीच सलमानने त्याच्या त्या इंस्टाग्रामवर काय लिहिलं माहिती आहे का तुम्हाला? मिलते हैं एक नए मैदान में, अशा पोस्ट त्याने शेअर केल्या होत्या. आता यामुळे सलमान खान राजकारणात तर शिरणार नाही ना असं वाटत होतं आणि अशा चर्चा सगळीकडे रंगलेल्या होत्या. मात्र यानंतर काही तासांतच कलर वाहिनी व जिओ हॉटस्टारने बिग बॉसच्या 19व्या सीझनचं पहिला प्रोमो शेअर केला आणि फॅन्ससाठी एक खुशी दिली, एक आनंद दिला. आता फॅन्स काय घोड्यावरच की हो. आता याशिवाय सलमानने राजकीय संकेत देणारी स्टोरी का पोस्ट केली याचे फॅन्सना खूप मोठं प्रश्नचिन्ह पडले होतं. पण आपला सल्लू आहे ना हो, टेन्शन घेऊ नका, बिग बॉस थीम एकदम जोरजोरात तो आणणार. मित्र आणि शत्रू दोघांनी लक्ष द्या, स्वतःला तयार ठेवा, कारण यावेळी असेल घरातील सदस्यांचं राज्य. मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांसाठी बिग बॉसचा नवीन सीझन घेऊन आलोय. इस बार चलेगी घरवालों की सरकार ही यंदा शोची टॅगलाईन असणार आहे. मित्रांनो, बिग बॉस लय फेमस आहे हो आणि सर्वांना आवडते आणि किती फेमस आहे ही मी सांगायची गरज नाही. आता ते कधी येणार आहे ह्याची तुम्हाला मी तारीख सांगतो दोस्तांनो. ह्याची तारीख आहे 14 ऑगस्ट, म्हणजे याच महिन्यात फॅनसाठी खुलं होणार आहे बिग बॉस. हा शो रात्री 10:30 वाजता सुरू होणार आहे मित्रांनो आणि प्रेक्षक बिग बॉस 19 कलर्स TV आणि जिओ हॉटस्टारवर पाहू शकणार आहेत. आता दरम्यान शो सुरू होण्यापूर्वी यंदा घरात कोण कोण प्रवेश करणार आहे याची तुम्हाला मी थोडी माहिती देतो, म्हणजे तुम्हाला थोडा बिग बॉसचा अंदाज येईल हो, म्हणजे घरामध्ये कोण कोण आहे ते बघा.
Meera Deostale, Lata Sabharwal, Apoorva Makhija, Purav Jha, Neel Motwani, Rehan Ansari, Shashank Vyas, Khushi Dubey, Sharad Malhotra, Moon Banerjee, Ram Kapoor आणि गौतमी कपूर हे सगळे सेलिब्रिटी बिग बॉस 19मध्ये येणार आहेत. त्यामुळं राडा होणारच हो, नुसती भांडणं बघायची. कलर्स वाहिनीकडून अद्याप याची पुष्टी केलेली नाही आहे, नंतर जाहीर होणार आहे त्यांची यादी. यादी जाहीर झाल्यावर मी तुम्हाला यादी नक्की देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हा सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा, कमेंट द्यायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असले व्हिडिओज आहे ना मी तुम्हाला घेऊन येतो आणि तुम्हाला पण नक्की माहिती मिळेल हो. चला तर मग नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.